Hi friends, welcome to my channel. Christmas vacation सुरू झालेले आहे आणि येता जाता मुलांना काहीतरी पौष्टिक असं खायला द्यायचं असतं. तर आजची रेसिपी तुमच्यासाठी फक्त पाच मिनिटात तयार होणारा पॅनकेक, बनाना पॅनकेक आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, मोठी मुलंसुद्धा तयार करू शकता आणि खूप छान स्पंजी झालेले तुम्ही बघू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्ये चांगली पिकलेली केळी घेतली. दोन केळी चांगली पिकलेलीच घ्यायची, म्हणजे खूप छान स्मूथ अशी पेस्ट तयार होते. त्यानंतर एक वाटी दूध घेतलं आहे. साहित्याचं प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या. अर्धी वाटी दूध मी केळीची पेस्ट करण्यासाठी आत्ताच वापरली, उरलेलं दूध आपण नंतर घालणार आहे. मिक्सरचं भांड्याचं झाकण बंद केलं आणि याची स्मूथ अशी एक पेस्ट तयार करून घेतली. हे बघा, उरलेलं दूध आपण नंतर वापरूया. त्यानंतर मी इथे घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. आपलं रोजचं चपातीचं पीठ असतं तेच घ्यायचं. अगदी पौष्टिक असा हा पॅनकेक तयार होतो, कुठल्याही प्रकारचा मैदा वगैरे वापरलेला नाहीये. आणि अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. अगदी थोडंसं मीठ घातलंय. राहिलेलं दूध आता यामध्ये मिक्स करायचं आणि याची परत एकदा पेस्ट तयार करून घ्यायची. खूप छान एकजीव असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं. हे बघा, हलकंसं फिरवून घेतलं आणि लगेचच आपलं असं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये तुम्ही व्हिडिओ संपल्या संपल्या लगेचच ही रेसिपी बनवू शकता, एवढी सोपी रेसिपी आहे. त्यानंतर इथं अर्धी वाटी वितळलेलं तूप घेतलं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी आहे. मिक्स करून घेते, चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर हे तूप मिक्सरच्या भांड्यात सुद्धा घालू शकता, मी नंतर घातलेलं आहे. दोन तीन मिनटं चांगलं फेटून घेतलं, म्हणजे छान एकजीव झालं ते. आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे सर्वात महत्त्वाचा पदार्थ, तो म्हणजे बेकिंग सोडा. फक्त अर्धा चमचा यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आणि परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित तयार करून घ्यायचं. सोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये अजिबात घालू नका. अगदीच तयार करून झाल्यानंतर बॅटर आणि आपल्याला जेव्हा पॅनकेक तयार करायचे त्यावेळेस सोडा घालायचा. लगेचच मिश्रणला छान एकजीव करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारची स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे. आणि नॉनस्टिक तयार करू शकता किंवा मग आपला जो रोजचा चपातीचा तवा असतो त्यावर सुद्धा हे जे पॅनकेक आहे खूप छान तयार होतात. हे बघा, मी हलकंसं तुपाचा हात लावून घेतला आणि अगदी छोट्या साईजचा पॅनकेक यावर घातलाय. तुम्ही पाहिजे तर मोठे सुद्धा तयार करू शकता, पण थोडेसे जाड केले तर खूप छान स्पंजी होतात.
हे बघा किती छान बबल्स येत आहे याच्यावरती आणि लगेचच झटपट तयार होणारी रेसिपी आहे. कुठल्याच प्रकारचा आपल्याला बॅटर तयार केल्यानंतर झाकून ठेवायची गरज नाही आहे. बॅटर तयार झाल्या झाल्या आपण लगेचच याचे पॅनकेक तयार करू शकतो. एक बाजू भाजून झाली होती, उलटा करून घेतला मी. हे बघा मस्त असा स्पंजी असा हा केक तयार झालेला आहे. तशाच प्रकारे मी दुसरा पण घालून घेते. बबल्स बघू शकता तुम्ही यावर केवढा छान स्पंजी झाला आहे, त्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल. आणि मस्त एकदम टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते, अगदी क्विक होणारी आहे. भाजून झाला होता, मी काढून घेतला प्लेटमध्ये. आणि जेव्हा आपण घाई असते किंवा आपल्याला पटपट करायचं असतं त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे आधी जो घातलेला केक आहे तो साईडला ठेवायचा आणि आधीचे भाजलेले केक साईडला उलटे करून ठेवायचे, म्हणजे त्याचा आकार पण बिघडत नाही. आणि एका वेळेस आपण कमी गॅस वापरून दोन ते तीन अशा प्रकारे हे पॅनकेक भाजून घेऊ शकतो. भाजलेले केक मी अशा प्रकारे प्लेटमध्ये सर्व केले आहे. प्लेटिंग करून घेऊया. ऑप्शनल आहे पूर्णपणे, पण अशा प्रकारे जर तुम्ही मुलांना दिले तर बघा किती छान आवडीने खातील. केक एकावर एक तीन ठेवून घेतले मी आणि त्यावर पिठी साखर स्प्रिंग करून घेतली आणि त्यानंतर मध घातला आहे. एक चमचाभर मध अशा प्रकारे घालायचं. मुलं अगदी आवडीने सहज खातील आणि रोज तुम्हाला हीच रेसिपी बनवण्यासाठी नक्कीच आग्रह करतील. बघा किती साधी सोपी सरळ रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं आणि एकदम टेस्टी अशी आहेत. नक्की बनवून बघा. पौष्टिक पदार्थ वापरले आहे. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला कळेल की सर्व काही घरगुती साहित्यामध्येच तयार झालेलं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.